हाय फ्रेंड्स, मी आहे Brahmi Patil. आज आपण बनवणार आहे नारळ कचोरी. हे बघा, त्याची काय शकते. हे आहे नारळ, हे आहे मिरची, पोहेचे चुडे, साखर, मीठ,
मिरची, corn powder,
corn powder, बटाटो, कॉम्प्लेक्सचा चुरा. चला आता आपण बनवूया.
सांगायचं.
हे आहे मिरची आणि हे आहे नारळ. चला आता ह्याला मिक्स करूया. चला आता ह्याला मिक्सर मध्ये फिरा. आई छोट्या बीबी हात नाही लावतो कर.
ओके.
हे बघा, हे मिक्स झाले. आता हे बाउल घेऊया आणि बटाटे टाकूया. आणि <laughs> अख्खं निघलं हे वाटीसारखं वाटीसारखं. ठीक ठीक. उ उ उ उ उ. उ, उ, उ. थोडंसं टाकू. उ, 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 उ. अरे अच्छा, इथे पण टाकू लागेल थोडंसं हातामधून इथे टाकायचं. हे बघा, हे आता आपलं मळून झाले. आता आपण कचोरी बनवायला स्टार्ट करूया.
हे बघा फ्रेंड्स, हे आपलं झालंय कचोरी. कॉर्नफ्लेक्स पावडर घेऊ आणि पाणी टाकूया. हे कॉर्नफ्लेक्स पावडर आणि थोडंसं चला, आता आपण एक एक करून असंच करूया सगळे. हे बघा, हे आता आपले झाले. आई, तळून दे आता. चला, आपण तळून घेऊया. छोटे बेबी अजिबात नाही हात लावत. हे बघा फ्रेंड्स, आपली नारळ कचोरी झाली आहे. तुम्हाला पण असं आवडलंय, तुम्ही माझी सगळी व्हिडिओ बघितला असेल, मग तुम्ही पण बनवू शकता. व्हिडिओ माझं तुम्हाला पण असं बनवायचं तर माझी सगळी व्हिडिओ बघून बनवू शकता. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.